नमस्ते, आज मी बनवणार आहे हरभऱ्याच्या डाळीचं सुक्क बेसन. त्यासाठी एक वाटी मी डाळ घेतलेली आहे. त्याला आता चार घंटे पाण्यात मी भिजवून ठेवणार आहे. चार तास झालेले आहे, आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ह्या डाळीला मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. आता ह्याला मोठं मोठं असं वाटून घ्यायचं आहे. प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण फोडणी टाकून घ्यायचं आहे. तेल सोडत आहे, मोहरी टाकत आहे अर्धा चमच, थोडासा जिरा, कांदा, दोन हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे ते टाकत आहे. एक चमच अद्रक लसूणचा पेस्ट आहे ते टाकायचं आहे. एक चमच नमक, छोटा एक चमच हळद, त्यानंतर लाल तिखट दोन चमच, त्यानंतर टमाटर आहे एक कट केलेलं. टमाटर सॉफ्ट झालेला आहे. टमाटर सॉफ्ट झाल्यानंतर आता ही डाळ टाकून घ्यायचं आहे वाटलेली. आता ह्याला ढक्कन झाकून एक सात आठ मिनिट ह्याला कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. सात मिनिट झालेले आहेत आपले, आता रेडी आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. खायला खूपच चविष्ट लागते. एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूपच चविष्ट आणि टेस्टी लागतं ज्वारीच्या भाकरीसोबत.